नमस्कार, मी Tushar bhabal. आज पुन्हा एकदा आपल्यासाठी Beach touch property आणलेली आहे. यापूर्वी मी याच वाळूवरचं, मी आता ज्या ठिकाणी उभा आहे हा मिठमुंबरी बीच आहे, आपण पाहताय. आणि याच वाळूवरचा एक 20 गुंठ्याचा प्लॉट आणला होता, तो सोल्ड आउट झाला. आणि याच वाळूच्या वरती या डोंगरावरती एक 45.5 गुंठ्याचा प्लॉट आणला होता, तोही सोल्ड आउट झाला. आज Beach touch property ही फास्ट सोल्ड आउट होणारी गोष्ट आहे. त्यामुळे बीच टचचा व्हिडिओ असला की लोक आवर्जून संपर्क करतात आणि लवकरात लवकर तो प्लॉट आपल्याला कसा मिळेल याच्या तयारीला लागून तो विक्रीला जातो. आज मी devgad इथे पुन्हा एकदा मिठमुंबरी बीचवर उभा आहे आणि या मिठमुंबरीचे 2 प्लॉट माझ्याकडून सेल झाल्यानंतर आज हा तिसरा प्लॉट घेऊन आलो आहे आणि हा त्याच रोडला आहे जो देवगडवरून येतो आहे. या प्लॉटचं संपूर्ण बीच आणि ही देवगडची आपल्याला दिसते आहे. आणि या ठिकाणी हा समुद्र, हा मधला रस्ता आणि मी आता त्या प्लॉटवर उभा आहे. प्रथम तुम्हाला संपूर्ण प्लॉट दाखवतो, मग त्याचे आपल्याला डिटेल्स देतो. चला आपण पहिला प्लॉट बघूया.
आता मी ज्या प्लॉटबद्दल बोलतोय हा 20 ते 22 गुंठ्याचा प्लॉट आहे. आपण पाहिलात हा मिठमुंबरी बीच आहे, त्याच्या बाजूला तारामुंबरी बीच आहे आणि तिकडे devgad बीच आहे. ही देवगडची पवनचक्की आहे आणि त्याच्या पलीकडे devgad बीच. याचा अर्थ असा की 4-6 किलोमीटरच्या अंतरामध्ये 3 ते 4 बीचेस आहेत. आणि इथून जर तुम्ही पुढे 2 ते 2.5 किलोमीटर गेलात तर इकडे kunkeshwar बीच आहे. मी आता या बीचेसचे फोटो आणि त्याचे डिस्टन्सेस मी या जमिनीच्या इन्फॉर्मेशन नंतर टाकतच आहे. परंतु या जमिनी तर ही जमीन 20 गुंठ आहे, 20 ते 22 गुंठ, आणि याची अपेक्षा 4 लाख negotiable, 4 लाख रुपये प्रति गुंठा negotiable अशी आहे. ते आपण बसून 20,000 30,000 जे काय तुम्हाला कमी करावीशी वाटते, 50,000 कमी करावीशी वाटले, लाखो रुपये कमी वाटले, तुम्ही बसून आणि मालक बसून ठरवायचे. ते मी नाही सांगू शकत तो कितीपर्यंत मालक ॲडजस्ट होतो आणि तुम्हाला कितपर्यंत हे तुम्ही आणि मालक ठरवायचं. परंतु यात एक गोष्ट अशी आहे, जर एखादा माणूस 20 गुंठा घ्यायला आला संपूर्ण प्लॉट त्याला देतो. 10-10 गुंठ्याचे 2 माणसं आली तर त्याला आपण असं मी म्हणण्याचं कारण असं, कारण फक्त एक आपण रफ 4 लाख रुपये आहे मालकाचा रेट जरी पकडला तरी एखादा माणूस 38 ते 40 हजार रुपयाच्या 40 लाख रुपयाच्या बजेटमध्ये 10 गुंठा प्लॉट घेऊ शकतो. एखादा माणूस 80,000 किंवा 75 लाखामध्ये 20 गुंठा प्लॉट घेऊ शकतो. अशा प्रकारे जो तो आपल्या बजेटनुसार विचार करेल. आता हा जो रस्ता येतोय हा देवगडवरून malvan किंवा goa ला जाणारा रस्ता आहे. याला सागरी महामार्ग म्हणजे आत्ताचा जो रिव्हर्स रेड्डी मार्ग आहे तो इथूनच जातो आहे. पण त्याच्यातला फरक असा आहे की या रस्त्याच्या खालून जसं Bandra Worli sea link proposal road झाला समुद्रातून, तसा हा याच्या बाजून समुद्राच्या इथून असा हा रोड जातो आहे. त्यामुळे इथं घेणाऱ्याच्या जमिनीतली कटिंग म्हणून काही जमीन जाणार नाही. राहिला प्रश्न CRZचा, ते आपल्याला तपासून घ्यायला लागेल, कारण CRZ सरकार काय नियमावली ठेवते हे आपल्याला आज माहिती नाही. काही ठिकाणी कोस्टल रोडच्या वरती CRZ नाही असं असतं, काही ठिकाणी कोस्टल रोड असो किंवा नसो परंतु समुद्राच्या भरती ओटीनुसार 500 मीटरपर्यंत CRZ असतो, असा नियम असतो. परंतु मी तुम्हाला एक खात्रीने गोष्ट सांगतो की इथं आपल्याला होमस्टे किंवा हॉटेलिंग किंवा टुरिझम किंवा इन्व्हेस्टमेंट या दृष्टीने हा सुंदर प्लॉट आहे. कारण इथं तुम्ही लाकडी घरं बनवू शकता, फायबरचं फॅब्रिकेटेड कंटेनर हाऊस बनवू शकता, बांबू हट्स बनवू शकता किंवा वेगवेगळ्या मटेरियलमधलं बनवू शकता. फक्त कन्स्ट्रक्शन करता येईल की नाही हे या संबंधात CRZची नियमावली आपल्याला तपासायला लागेल किंवा ग्रामपंचायतीला विचारायला लागेल किंवा ज्यांनी इथं घरं बांधली आहेत त्यांच्याशी आपल्याला कन्सल्ट करून आज जी लोकांची जी रिक्वायरमेंट आहे किंवा त्यांना पर्यटन करत असताना जे लोकेशन हवं असतं ते अशा प्रकारचं लोकेशन हवं असतं की ते हॉटेलला बसले आहेत आणि त्यांच्यासमोर समुद्र आहे, त्यांच्यासमोर बीच आहे किंवा त्यांना समुद्रात जाऊन आंघोळ करता येते, अशा प्रकारचं लोकेशनची त्यांना अपेक्षा असते. ते देवगडात येतात. अशा प्रकारचे देवगडात फार कमी हॉटेल आहेत, malvan ला अशा प्रकारचे हॉटेल्स आहेत. परंतु जर अफोर्डेबल रेटमध्ये जर तुम्ही हे बनवत असाल तर लोकांनाही 3000, 4000, 2000 रुपये पर डे देऊन अशा प्रकारच्या रूमला राहायला आवडतं. आता आपण पाहिलं हा जो रोड आहे हा समुद्र टच असणारा रोड आहे आणि लोकांना रेस्टॉरंटमध्ये जेवण करताना, नाश्ता करताना किंवा खाता पिताना त्यांना असं वाटतं की आपण जेवायला बसलो नाही, आपल्यासमोर समुद्र हवा आहे, नाश्ता करायला बसलो तर आपल्यासमोर समुद्र हवा आहे. आणि अशा प्रकारचं लोकेशन रेस्टॉरंटसाठी ही जागा खूप छान आहे आणि लोकांना अशा प्रकारचं लोकेशन जागा ही नेहमीच आवडते. अशा प्रकारचं ज्यांनी हॉटेल बनवली आहेत ते एक दोन क्लिप मी आपल्याला दाखवतो, म्हणजे आपल्या लक्षात येईल की लोकांना अशा प्रकारचा वरांडा पाहिजे असतो, अशा प्रकारचं टेबल आणि हे पाहिजे असतं आणि समोर समुद्र पाहतो आणि चहा पितो, अशा प्रकारचा आनंद घेण्याचे जे ज्यांनी बनवली आहेत असे एक दोन फोटोज मी आपल्याला टाकतो, अशा प्रकारचे क्लिप टाकतो, म्हणजे आपल्या लक्षात येईल हा प्लॉट किती सुंदर हे आहे. अशा प्रकारचं लोकेशन हे परदेशी पर्यटकांना खूप आवडतं. अशाच प्रकारचा एक व्हिडिओ मी माझा एक एरियातला 17 गुंठ्याचा प्लॉट बनवला होता, त्यात जर्मनचं एक कपल व्हॅनिटी व्हॅन घेऊन आलेलं होतं आणि त्यांनी जर्मनीवरून हे शोधून काढलं की देवगडला अशा प्रकारचे बीच आहेत आणि आपण देवगडात राहतो आहे आणि आपल्याकडची लोकं कोकणात नेहमी येत जात असतात, तर तीही क्लिप मी टाकतो, म्हणजे लक्षात येईल की अशा प्रकारच्या लोकेशनला काय डिमांड असते.
इथं यायचं कसं आणि इथल्या मेजर सिटी ज्या आहेत, Mumbai, Pune, kolhapur, goa याचे डिस्टन्स किती आहेत तेही मी यासोबत पुढे देतो आहे. त्याचप्रमाणे इथले जवळपासचे जे बीचेस आहेत त्यांचे फोटो आणि त्या बीचेसची नावं आणि इथून असणारे किलोमीटर्स त्यांचे अंतर हेही सोबत या प्रॉपर्टीबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर याच व्हिडिओच्या कॉर्नरला माझा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर व्हॉट्सअप करा, कॉल करा, आपण डिटेलमध्ये बोलू. आपल्या काही प्रॉपर्टी असतील माझ्या चॅनलवर आणायचे असतील आणि सेल करायचे असतील तर त्यासाठी आपण मदत करू. माझे व्हिडिओ आणि माझं चॅनल आपल्याला खूप आवडतं, मला त्यात खूप समाधान आहे आणि माझी इच्छा आहे की माझे व्हिडिओ आपण आपल्या नातेवाईकांना, मित्रांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. नमस्कार, धन्यवाद.